संगमनेर तालुक्यातील साकूर येथील अल्पवयीन शाळकरी मुलीवर अत्याचार करून तिला आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्या नराधमांचा व त्यांना मदत करणाऱ्या शक्तींचा कॅन्डल मार्च काढून जाहीर निषेध आंबी खालसा ग्रामस्थ व महिलांनी शुक्रवार दिनांक 22 मार्च रोजी केला. साकूर येथील अल्पवयीन शाळकरी मुलीवर अत्याचार झाला. बदनामीच्या भीतीने तिने विषारी औषध घेऊन आपले जीवन संपवले. या मुलीवर अत्याचार करणाऱ्या आरोपीने पहिलाही असाच गुन्हा केल्याचे समोर आले आहे. संघटित पद्धतीने हे लिंगपिसाट गुन्हेगारी प्रवृत्तीचे तरुण अल्पवयीन मुलींना फसवत आहेत व त्यांच्या गुन्ह्यांवर पांघरून घालण्याचे काम गावातीलच राजाश्रय असलेला वर्ग करत आहे. अशा घटना प्रत्येक गावात घडत आहेत. मुलींचे पालक या अशा प्रकरणांनी धास्तावले असून अशा या समाजकंटकांपासून आपल्या माता भगिनींचे रक्षण कसे होणार असा प्रश्न सर्वसामान्यांपुढे निर्माण झाला आहे. साकूरच्या निर्भयाला आयुष्य संपवायला लावणाऱ्या नराधमांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. हा खटला जलदगती कोर्टात चालून लवकरात लवकर न्याय मिळावा. पीडितेच्या कुटुंबाचे समुपदेशन होऊन दबाव आणणाऱ्यांवर कडक कारवाई व्हावी. आरोपींना जामीन मिळू नये या मागणीसाठी समाजातील सर्व स्तरातून आवाज उठवला जात आहे. याविषयी संतप्त भावना उपस्थितांनी व्यक्त केल्या.
29 फेब्रुवारी साकूरच्या निर्भयाने जी काही आत्महत्या केली, ती आत्महत्या होण्यापाठीमागचं जे काही प्रवृत्ती आहेत त्यांना जास्तीत जास्त कठोर शिक्षा आणि लवकरात लवकर शिक्षा होणं फार गरजेचं आहे आणि अशी पुन्हा एकदा पुन्हा घटना होणार नाही याची काळजी पोलीस प्रशासनाने घेतली पाहिजे.
आज आमच्या गावामध्ये आंबी खालसामध्ये जे साकूर प्रकरण झालं त्याबद्दल आम्ही कॅन्डल रॅली काढली एक. त्या दिदीला भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी आम्ही इथं सगळ्या महिला जमलो. काही मुली पण आल्या तिथं आणि काही ग्रामस्थ पण आहे. सर्वांच्या वतीने आम्ही त्या दिदीला भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. आणि जे प्रकरण साकूर गावामध्ये जे झालं ते यापुढे पुढेही आणि कोणाच्याही घरात होऊ नये एवढीच सरकारला विनंती आहे. त्यांनी त्यांच्यावरती काहीतरी कारवाई करावी. अशी दहशत माजली नाही पाहिजे गावामध्ये. कुठंतरी कुणीतरी त्याला आळा घातला पाहिजे. अशा गुन्हेगारांना मोकळं ठेवून उपयोग नाही. मुलींनाही पण संरक्षण मिळालं पाहिजे गावाच्या वतीने, पोलिसांच्या वतीने, सगळ्यांच्या वतीने. सगळ्यांना मी म्हणजे ना आमच्या गावच्या वतीने किंवा महिलांच्या वतीने, मुलींच्या वतीने, सगळ्यांच्या वतीने मी नागरिकांनी या या इथून पुढे सर्वांनी सावध राहायला पाहिजे. आणि जे त्या मुलीबद्दल घडलं तसं परत आपल्या गावात किंवा आपल्या राज्यात किंवा आपल्या तालुक्यात ह्या गोष्टी घडल्या नाही पाहिजे.
Good evening all. मी सगळ्यांना थँकफुल आहे की तुम्ही इथे जमला आणि तुम्ही एवढे अवेअर आहेत की ह्या ताईसाठी तुम्ही आलात for get her to get her justice, म्हणजे तिला न्याय देण्यासाठी.
But voice कधी उठवतो आपण? जेव्हा असं खूप काही एक्स्ट्रीम घडतं. But we should start from basic, like म्हणजे जेव्हा कोणी आपण रस्त्यावर चालत असतो तेव्हा कोणी दोन तीन मुलं, लाईक एव्हरी वन इयर, म्हणजे सगळेच इथे सगळ्यांनीच एक्सपिरियन्स केला असेल कुठल्या ना कुठल्या तरी, किंवा ट्रेनमध्ये, कुठल्या बिझी प्लेसेसमध्ये, किंवा एकदा एखाद्या खाली रस्त्यावर जाताना एखादा मुलगा येतो किंवा काही करून जातो, शिट्टी मारतो. हे तर खूपच बेसिक आहे. सो इथूनच चालू झालं पाहिजे आणि इथूनच त्यांना लाईक धडा शिकवला पाहिजे. इथूनच आपण कंप्लेंट्स केल्या पाहिजे. आणि घरी जर आपण मम्मी पप्पांना कंप्लेंट्स करतोय, आपण मोठ्या जणांना कंप्लेंट्स करतोय, तर त्यांनी आपल्याला नाही सांगायला पाहिजे की तू चांगली राहा. We should teach them that you should be brave and complaint in the police station, right? So I just want say don't, म्हणजे I just want say की तुम्ही तुमच्या मुलींना घरी घाबरून बसून देऊ नका. त्यांना सांगा की तू शिक, तू मोठी हो आणि लढ तुझ्या न्यायासाठी. त्यांना पंख द्या. हे सगळं तुम्ही तुमच्या घरात म्हणजे आजूबाजूला घडतं, तर त्यांनी काय आपण घरात बसून राहायचं का? Don't we have right to study, to achieve everything we want? आपल्याला नाही आहे का राईट रात्रीचं, म्हणजे आपल्या आपल्या सर्व्हिससाठी, आपल्या जॉबसाठी आपल्याला राईट नाही आहे रात्रीचं 7 नंतर घराबाहेर चालायला किंवा घराबाहेर कशा पण साठी राईट नाही आपल्याला कुठं जायला? जर हे पोरं घरामध्ये त्यांना बसून ठेवा ना, त्यांची चुकी आहे. What we have done wrong? So I just want say, don't blame your girls on this, just support them. Thank you and RIP to her.
29 February रोजी साकूरमध्ये जी घटना घडली, अतिशय घृणास्पद घटना घडलेली आहे. तिचा आम्ही सर्व या आंबी खालसामधील महिला आणि ग्रामस्थ यांनी निषेध करून एक कॅन्डल मोर्चा काढला आणि या निर्भयाला श्रद्धांजली वाहिली. परंतु यामागची जे कारणं बघितले, जर अशी ते दुष्ट प्रवृत्ती समाजामध्ये वाढीस लागले आहेत आणि असे समाजामध्ये बऱ्याच ठिकाणी प्रॉब्लेम आहेत आणि हे प्रॉब्लेम सॉल्व करायचे असले तर समाजाने संघटितपणे आणि महिला वर्गाने, सर्व गावाने याचा संघटितपणे विरोध केला पाहिजे, असं माझं सर्व या ठिकाणी जमलेल्या महिलांच्या वतीनं, या ग्रामस्थांच्या वतीनं एक माझं स्वतःचं एक मत आहे. आणि असं जर असेल तर ताबडतोब पोलीस प्रशासनाला कळवलं पाहिजे आणि कायद्याच्या चौकटीत राहून खरं काय खोटं काय याची शहानिशा करून त्याच्यावर निर्बंध लादले पाहिजेत आणि निर्बंध पोलीस प्रशासनाने ताबडतोब कारवाई करून त्यांना लगेच शिक्षा दिली पाहिजे. असंच ह्या प्रकारे साकूरची जी घटना घडली अतिशय दुर्दैवी प्रकार आणि त्यांनासुद्धा फाशीची शिक्षा त्वरित झाली पाहिजे, त्वरित फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशी मी सर्वांच्या वतीनं विनंती.
आज साकूर येथे झालेली घटना अतिशय दुःखदायी आहे. ही घटना समजल्यानंतर किंवा वाचल्यानंतर खूप अशी म्हणजे वेदनादायक आहे. मुलीला बघितलं म्हणजे मुलगी साकूरची काय आणि आमच्या आंबी खालसाची काय, असं तिच्या फोटोत पाहिल्यानंतर असं वाटलं ते आमचेच आहे, एवढंच सांगणं आहे. आज आम्ही आमच्या ग्रामस्थांनी इथं महिला सर्व जमून आज कॅन्डल मोर्चा इथं काढलेला आहे. कॅन्डल मोर्चाचा म्हणजे उद्देश एकच का जनजागृती, का जागृत होणं गरजेचं आहे मुलींच्या बाबतीत. का आपण काय करतो मुलींचा म्हणजे मुलींनी जरी काही त्यांचा प्रसंग आला तर आपण त्यांची बाजू घेतली किंवा त्यांना समजून घेतलं पाहिजे, त्यांची दरवेळेला चूक आहे आणि मुलींना आत्महत्येपर्यंत प्रवृत्त न करता त्यांना आपण त्यांना म्हणजे आपण जसं त्यांना जपतो, समाजाची भीती न दाखवता आपण आईवडिलांनी ठामपणे उभं राहता त्यांच्या मागे उभं राहिलं पाहिजे. आणि मी आज सगळं म्हणजे माझ्या ग्रामस्थांच्या नागरिकांच्या वतीने एकच सांगेल, जशी साकूरमध्ये जशी घटना घडली तशी ही घटना कुठेही आंबी खालसाच काय तर पूर्ण तालुक्यात कुठेही घडली न घडता याची दक्षता सर्वांनी घेतली पाहिजे. आणि शक्यतो ग्राम कमिटी जी असते ग्रामस्थ त्यांनी नागरिकांनी जरा थोडं लक्ष वेधून जरा मुलगी जरी समजा, आणि तर कसं होतं मुलींच्या बाबतीत म्हणायचं ठरलं तर जे गावात असे आपण म्हणतो का वैर आहे किंवा काय वैर जरी असलं तर एखाद्याची मुलगी जरी संकटात जरी असली ना तर त्या मुलीला आपली मुलगी म्हणून तिच्याकडे पाहायचं आहे. किंवा आपण म्हणजे इथं अशी सवय आहे का, मी सांगते आता इथं अशी सवय आहे का आपण यांच्याशी बोलत नाही कुटुंबाशी, मग त्या मुलीवर जरी अन्याय झाला ना तर तिथं पाठ फिरून निघून जाणं हे माझ्या मते घृणागत आहे, हे चांगलं नाही. तिथं तुम्ही त्या मुलीला न्याय देण्याचं काम करू शकता. तुम्ही जर जनजागृती करू शकत नाही, तुम्ही जर दुसऱ्याची मुलगी म्हणून तुम्ही तिथून निघून जाता तर हे चुकीचं आहे. मी एवढंच सांगेल का आज जसं साकूरला जी घटना घडली तशी इतरही गावात कुठल्याच कुटुंबात मुलीविषयी कुठेच घडू नये याची कळकळीची विनंती आणि शासनाने योग्य तो निर्णय घ्यावा आणि जे ज्यांनी गुन्हा घडवून आणला आहे, ज्यांनी त्या मुलीला आज मरणाला प्रवृत्त केले त्यांना योग्य ती कठोर कारवाई व्हावी.
यावेळी सरपंच बाळासाहेब ढोले, तंटामुक्ती अध्यक्ष दत्तात्रय कानोरे, पोलीस पाटील बाळासाहेब कदम, अनिरुद्ध कानोरे, बाळासाहेब गाडेकर, दत्तात्रय थोरात, शांताराम घाटकर, चंद्रकांत कहाणे, बबन शेळके, शेखर काळे, अमित शेळके, पूजा सोनवणे, सुनीता थोरात, मनीषा कानोरे, कविता कहाणे, अलका ढमढेरे, वैशाली कानोरे, वंदना ढोले, वैशाली घाटकर, शकुंतला कहाणे, सुमन घाटकर, अक्षदा कानोरे, सुभद्राबाई भोर, शांताबाई थोरात, कांता थोरात, हमीदा पठाण, नीलम कहाणे, बेबी कवडे, लहानबाई थोरात आदी महिला, मुली व नागरिकांनी एकत्र येऊन पीडित मुलीला भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. वृत्तसंकलन Gav Pudhari news, Ghargaon.